नमस्कार, जय श्रीराम. मंडळी, आपल्याला जीवनामध्ये अनेक प्रकारचे लोक भेटत असतात आणि या लोकांमधूनच आपले अनेक प्रकारचे मित्र होत असतात. यातील काही मित्रांमुळे आपल्याला फायदा होतो, काही मित्रांमुळे मार्गदर्शन मिळते, तसेच असेही काही मित्र असतात ज्यांच्यामुळे आपल्याला नुकसान होतं. मग मित्र कसा असावा, मित्राचे लक्षण काय, मैत्री कोणाशी करावी, याच्याविषयी एक सुभाषितकार अत्यंत सुंदर वर्णन करतो. तो म्हणतो की पापान निवारयति योजयते हिताय गुह्यम निगूहति गुणान प्रकटीकरोति आपद्गतम न जहाति ददाति काले सन्मित्र लक्षणमिदं प्रवदंती संतः. तो म्हणतो जे विद्वान लोक आहेत हे विद्वान लोक मित्राची लक्षणं काय सांगतात, तर पापान निवारयती. मित्र असा असतो की जो आपल्याला वाईट गोष्टीपासून दूर करतो, आपल्याला वाईट गोष्टीकडे जाऊ देत नाही किंवा आपल्याला लागलेल्या ज्या काही वाईट सवयी असतील त्या दूर करतो. योजयते हिताय, आणि आपल्यासाठी जे काही चांगलं असेल त्या गोष्टी आपल्याला दाखवतो, आपल्यासाठी जे काही चांगलं आहे त्या गोष्टींची सवय आपल्याला लावतो.
पुढे
तो सुभाषितकार म्हणतो की गुह्यम निगूहति गुणान प्रकटी करोती. जो खरा मित्र असतो तो आपली जी गुप्त गोष्ट आहे ती कोणालाही सांगत नाही, ती आपल्यापर्यंतच ठेवतो, त्याचा कुठेही खुलासा करत नाही. पण आपले जे गुण आहेत या आपल्या गुणांचं वर्णन सगळीकडे मात्र करतो, सगळीकडे आपली स्तुती करतो, आपली कीर्ती जास्तीत जास्त कशी पसरेल असं तो बघत असतो. पुढे सुभाषितकार म्हणतो आपदगतम न जहाती ददाती काले. जो खरा मित्र असतो ना तो संकटाच्या वेळी कधीही आपल्याला सोडून जात नाही, संकटाच्या वेळी कायम आपल्या मदतीला आपला पाठीराखा म्हणून उभा असतो.
मंडळी.
यातून तात्पर्य काय घ्यायचं, तर जो व्यक्ती आपली तोंडापुरती स्तुती करतो पण पाठीमागे आपल्या आपली निंदा कायम करत असतो तो आपला खरा मित्र नसून आपल्या तोंडावर आपले दोष आपल्याला जो दाखवून देतो आणि सगळीकडे आपल्या गुणांचं वर्णन करतो तोच खरा मित्र समजावा. आणि मित्राचं अजून एक महत्त्वाचं लक्षण सुभाषितकाराने सांगितलंय ते म्हणजे मित्र आपल्याला संकटकाळी कधीही सोडून जात नाही. आपण अनेक लोक पाहतो, आपल्याकडे पैसा आला, सुख आलं, आनंद आला की अनेक लोक आपल्या जवळ येतात, पण ह्या सगळ्या गोष्टी दूर गेल्या आणि संकट आली की सगळे लोक आपल्यापासून दूर होतात. पण या संकट काळात सुद्धा जो खरा आपल्यासोबत टिकून राहतो, आपल्याला साथ देतो, तोच आपला खरा मित्र आहे. धन्यवाद. शुभम भवतु.